खास म्हणजे काय, सगळं स्वच्छ आहे. आत्ता मी लंडनला गेली होती तेव्हा मी काजू कतरी घेऊन गेली होती माझ्या फ्रेंडसाठी तिथे आणि they really enjoyed it. इथे तर काय लाईन लावून असं उभं राहावं लागते गणपती आणि दिवाळीच्या वेळी.
त्यांची लाडू वगैरे क्वालिटी अतिशय चांगली आहे. चाइल्डहूडपासून आम्ही इकडे येतो आहे. लाडू असतात, फरसाण असतात, पुरणपोळ्या वगैरे सगळे चांगले आयटम, सगळे फ्रेश असतात.
नेहमी घेते, आज जवळजवळ पंचवीस वर्ष झाले.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून आमचं शॉप जुनं आहे. बाबांनी पहिले एक कढईपासून स्टार्ट केली, आईने खूप हेल्प केली बाबांना. आम्ही प्राईस रेंज पण अशी एवढी अफोर्डेबल ठेवली की ते सगळ्यांपर्यंत पोचावेत. जवळजवळ सतरा अठरा प्रकारचे लाडू आहेत आपल्याकडे.
नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. गणपती बाप्पाचं आगमन अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलंय आणि आपल्या लाडक्या बाप्पासाठी आपण मोदक, लाडू आणि इतर मिठाई घेतच असतो. म्हणूनच मी आज तुम्हाला घेऊन आलेली आहे माहीम मुंबई येथील सुप्रसिद्ध अशा मिठाईच्या शॉपमध्ये. अप्पा कुर्तडकर या मराठमोळ्या माणसाने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली घरातूनच सुरू केलेला हा मिठाईचा व्यवसाय आज सरस्वती लाडू या नावाचा ब्रँड झालेला आहे. लाडू, मिठाई, नमकीन यासारखे शंभरपेक्षा जास्त पदार्थ इथे बनले जातात. इथे लाडवांचे भरपूर प्रकार आहेत जे सहसा कुठे मिळत नाहीत आणि त्यातील काही प्रकार आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत देखील नसतील. आणि इकडे आपल्याला गाईच्या शुद्ध तुपात बनवलेले लाडू देखील मिळतात. चला तर आता आपण आज जाऊया आणि बघूया इथे कुठल्या कुठल्या प्रकारची मिठाई उपलब्ध आहे ते. Saraswati Ladu Depot यांचं वैशिष्ट्य म्हणजे इथे सर्व पदार्थ चविष्ट आणि ताजे मिळतात, तेही क्वालिटीमध्ये कुठलीही तडजोड न करता. सरस्वती लाडू डेपोमध्ये आपल्याला मिळतील पौष्टिक लाडू, रवा लाडू, रवा बेसन लाडू, पंचधान्य लाडू, motichur laddu, कप motichur laddu, मेथी लाडू, मुग लाडू, नाचणी लाडू, डिंक लाडू, कडक लाडू, खजूर शेंगदाणा कूट लाडू, कुरमुरे लाडू, राजगिरा लाडू, शेंगदाणा लाडू, तिळाचे लाडू आणि हो, हे सगळे लाडू इथे गाईच्या शुद्ध तुपात देखील बनवले जातात. तसेच इथे गुलाबजामुन, जिलेबी, मैसूर पाक, नारळी पाक, सोनपापडी, केसर माहीम हलवा, बदामी हलवा, अंजीर हलवा, महाराजा हलवा, ड्रायफ्रूट हलवा, बालुशाही, सुत्तरफेणी, चिरोटे, राजकोट पेढा, मलाई पेढा, मावा पेढा, मलाई बर्फी, मावा बर्फी, अंजीर बर्फी, मिल्क केक, खजूर ड्रायफ्रूट पाक, अंजीर ड्रायफ्रूट पाक, काजू कतली अशा विविध मिठाई देखील मिळतात. काय मग हे सगळे चविष्ट पदार्थ पाहून तोंडाला पाणी सुटलं ना? गेल्या शेहेचाळीस वर्षांपासून कित्येक गिरायकांच्या पसंतीस उतरलेला सरस्वती लाडू डेपो दिवसेंदिवस अधिकाधिक लोकप्रिय होत आहे. इथे गिरायकांची कायम गर्दी असते. याचं कारण म्हणजे यांच्या सर्व पदार्थांची जिभेवर रेंगाळणारी चव आणि त्यासोबतच इथे असलेली स्वच्छता. आणि हे पहा, गणेश उत्सवानिमित्त येथे मोदकांची ऑर्डर घ्यायला सुद्धा सुरुवात झाली आहे. मलाई मोदक, मावा मोदक, काजू मोदक, चॉकलेट मोदक, कंदी मोदक आणि उकडीचे मोदक यांची ऑर्डर इथे घेतली जाते. तर मग वाट कसली बघताय? तुम्ही सुद्धा तुमच्या मोदकांची ऑर्डर लवकरात लवकर द्या.
माझं नाव उन्नती माणिकेरी, समोरच राहते मी.
अच्छा, मग
आणि ह्याला मी लहानपणापासून बघत आहे. ही मुलं आता व्यवसाय करायला लागली आहे, तर you know vocal for local support करायचा म्हणून.
अच्छा. अच्छा. हां.
पण त्याच्याही पेक्षा खास म्हणजे काय, सगळं स्वच्छ आहे.
अच्छा, हायजीन हायजीन मेंटेन कर.
हायजीन एकदम खूप आहे.
हां.
तुम्हाला ओपन किचन दिसते तिथे, सर्व नीट आहे.
हं, हं, हं. कसं बनतं ते आपल्याला इथूनच कळतंय.
ॲक्च्युली ते दिसते.
ओके.
आणि सर्वात उत्तम.
आणि टेस्ट कशी आहे मेन म्हणजे?
आत्ता मी लंडनला गेली होती तेव्हा मी काजू कतरी घेऊन गेली होती माझ्या फ्रेंडसाठी तिथे आणि they really enjoyed it.
ओके. हो. हं, हं. Oh wow!
परदेशाला म्हणजे कॅनडाला मी माझ्या मुलीसाठी हे बरंचसं त्यांचं चकली हे ते पाठवत असते.
अच्छा, म्हणजे इथून घेऊन जात असता तुम्ही नेहमी?
हो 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 इथूनच तर.
तुमचं आवडीचं आहे हे. <chuckles> ओके.
हो, कारण क्लीन आहे. सर्वात उत्तम म्हणजे टेस्ट तर ऑफकोर्स इम्पॉर्टंट आहे, क्लीन आहे.
हां.
तर I think clean, taste and price.
Okay.
Price आपण आधी नाही लावायचं, आधी आपण हेल्थ कॉन्शियस राहावं की केवढं स्वच्छ आहे ते.
हां. Yes, yes. हां, हां, हां. ते जास्त महत्वाचं आहे.
स्वच्छ आहे. हो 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 हो.
<chuckles> ओके. मग तुम्ही किती वर्षापासून इकडे घेताय खरेदी?
अरे ह्याला लहानाचा मोठा बघितलाय होता हा म्हणून.
अच्छा. <laughs> मग तुमची फेव्हरेट डिश कुठली आहे इकडची?
हो हो. motichur laddu
motichur laddu बेस्ट असतात. आता मग तुम्ही प्रेक्षकांना काय रेकमेंड कराल इकडचं कुठली अ, हे पदार्थ त्यांनी घ्यायला पाहिजे?
जे माझे फेवरेट आहे मी सांगणार. हे बघा तुम्हाला सांगते मी, ह्यांचे motichur laddu जे आहेत, नंतर काजू कतरी आहे, हा रव्याचे कुठे गेले रे, हे रव्याचे क्या रे, हा आणि डिंकाचे, हे चार लाडू तर माझे अगदी फेवरेट आहेत ह्यांच्याकडचे हा खास.
हां. हां. अच्छा. हां, हां, हां.
आणि नंतर आता देखील ना मी चेन्नईला चालली आहे उद्या, तर हो, तिकडच्या लोकांना आपल्या मुंबईचा हा आईस हलवा आहे ना तो द्यायला, आणि आपल्या हा हा जो लोंढ्याचा हलवा आपण मुंबईत बोलतो तसा, हे प्रकार ना चेन्नईमध्ये मिळत असतील, पण आपले हे मुंबईचे खास आहेत ना, मुंबईचा आईस हलवा.
ओके. मग त्याच्यासाठी शॉपिंग चालली? ओह! अच्छा, अच्छा. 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 मिळत नाही त्याच्यात. अच्छा, ते त्यांना टेस्ट करण्यासाठी. ओके.
आता मी अमेरिकाला जाऊन आली होती तेव्हा पण हा आईस हलवा घेऊन गेली होती, कारण तिथे मिळत नाही.
ओके. मग त्यांना आवडलं सगळ्यांना?
हो हो.
आवडलं.
आणि लंडनला स्वामीनारायण मंदिर आहे ना, तिथे खूप वेगवेगळ्या मिठाई मिळतात इंडियन. पण तिथे जो त्यांचा जो म्हणजे रेस्टॉरंटचा ओनर आहे ना, इंडियन फूड रेस्टॉरंटचा, मी त्याच्यासाठी इनफॅक्ट तो आईस हलवा घेऊन गेली होती.
ओके. हां, हां.
आत्ताच जाऊन आली रविवारी.
अच्छा, हो का?
हो हो हो.
अच्छा अच्छा.
म्हणजे इकड अगदी म्हणजे क्लीन आहे सर्व. त्यांच्या चकल्या पण ट्राय करा, खूप छान आहेत. इथे तर काय लाईन लावून असं उभं राहावं लागते गणपती आणि दिवाळीच्या वेळी.
दिवाळीच्या होईल सगळ्यांना.
क्लीन काउंटर बघा, म्हणजे आता आतमध्ये पण सगळं असं क्लोज असते, तर शोसाठी असतात, मग आतून ते फ्रेश आपल्याला देतात. दिस इज मी सगळं विचारते आणि नंतरच घेते.
अच्छा, thank you, thank you ma'am, thank you.
<laughs> Welcome, welcome, thank you, thank you.
तर गिराईक सारखे चालूच आहेत. अजून एक ताई आल्यात, आपण त्यांना विचारूया त्या काय घ्यायला आल्यात. अ, ताई, सगळ्यात आधी मला तुमचं नाव सांगा.
माझं नाव फ्लोरिन फर्नांडिस आहे. आम्ही कॅथलिक आहोत.
ओके.
आम्ही लहानपणापासून इकडेच राहतो आहोत आणि यांची लाडू वगैरे क्वालिटी अतिशय चांगली आहे.
अच्छा. तुम्ही अ, आधीपासून घेता, किती वर्ष झाली?
बघायला गेलं, I am completed my thirty forty five years, right? चाइल्डहूडपासून आम्ही इकडे येतो आहे.
ओके. कुठला पदार्थ इकडचा आवडतो तुम्हाला?
लाडू असतात, फरसाण असतात, अतिशय समजा आपण पुरणपोळ्या वगैरे सगळे चांगले आयटम, सगळे फ्रेश असतात किंवा चांगलेही असतात, ते काही टेन्शन नाही.
अ, तुम्ही नेहमी इकडूनच घेता?
हो, इकडनंच घेतो आम्ही.
Okay, thank you very much.
Most welcome ma'am.
तर ह्या ताई आल्या शॉपमध्ये, आपण त्यांच्याशी जरा बोलूया. ताई, तुमचं नाव सांगा.
रुचिता महाडिक.
अ, ताई, तुम्ही काय घ्यायला आला इकडे?
मी इथे मोतीचूरचे लाडू घ्यायला आले, बुंदीचे.
बुंदीचे. मग नेहमी घेता की आज पहिल्यांदा?
नेहमी घेते, आज जवळजवळ पंचवीस वर्ष झाले.
पंचवीस वर्ष झाली. मग आवडतात तुम्हाला इकडचे?
खूप खूप सुंदर. तुपात वगैरे असतात, तुपातले पण असतात, जसे तुम्ही क्वालिटी घ्याल तसे असतात.
अच्छा. आणि लाडू आणि अजून काय ट्राय केलंय कधी?
लाडू घेतलाय, फरसाण घेतलाय, वेगवेगळ्या व्हरायटीचे भाकरवडी वगैरे असतात त्यांच्याकडे, ते पण चांगले असतात.
अच्छा. मग तुम्ही बघितलं असेल पंचवीस वर्षापासून ह्या ताई इकडे येत आहेत आणि इकडच्या पदार्थांची चव त्यांना खूप आवडते म्हणूनच त्या येत आहेत. Thank you ताई.
Thank आम्ही माहीम कनोसा.
कुठून येताय तुम्ही, कुठे राहता? अच्छा, माहीममधूनच येत आहे. अच्छा अच्छा, धन्यवाद.
ओके.
तर आपल्यासोबत आता दादा आहेत, ते आपल्याला शॉपची सविस्तर माहिती सांगतील. दादा, तुमचं नाव सांगा सगळ्यात आधी.
माझं नाव संतोष कुडतरकर.
अच्छा दादा, हे शॉप कधीपासून आहे?
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून आमचं शॉप जुनं आहे आणि माझ्या वडिलांनी स्टार्ट केलं आहे हे दुकान आणि त्यांच्या मागोमाग आता आम्ही चालवतो आहे हे सध्या.
अच्छा अच्छा, म्हणजे ही दुसरी पिढी आहे, दुसरी पिढी चालू आहे.
येस येस एक्झॅक्टली.
अ, शॉपची सुरुवात कशी झाली? म्हणजे इथे पहिल्यापासून आहे की आधी कुठे दुसरीकडे होतं?
नाही, बाबांनी सुरुवात केली पहिले आमची इकडे बैठी चाळ होती.
अच्छा
बैठी चाळीत त्यांनी पहिले एक कढाईपासून स्टार्ट केली, एकदम झिरोपासून स्टार्ट झालेलं आहे आमचं.
अच्छा. हां हां.
आणि नवीन नवीन पदार्थ तसे तसे वडील ॲड करत गेले.
अच्छा,
आईने खूप हेल्प केली बाबांना, म्हणजे आई आणि बाबांनी हे ॲक्च्युली मिळून हे दुकान आमचं म म्हणजे सुरुवात आमची घरगुती पद्धतीने झाली, एकदम घरगुती, एकदम घरगुती पद्धतीने.
दोघांनी मिळून हे केलं. अच्छा, म्हणजे सुरुवात शॉपची घरातून तुमची झाली.
बैठी चाळ होती, आम्ही बैठ्या चाळीत राहायचो, त्या मी जन्माला पण आलो नव्हतो.
अच्छा अच्छा, त्याच्या आधीपासून हे चालू.
सगळ्यात हां माझी सगळ्यात मोठी बहीण, तिच्यापासून हा बिझनेस स्टार्ट झाला.
हां.
ती जेव्हा जन्माला आली तेव्हा हा बिझनेस स्टार्ट झाला.
अच्छा
म्हणजे तेव्हापासून मग हळूहळू घरगुती धंद्याचं आता दुकानात आम्ही रूपांतर केलं हळूहळू.
अच्छा. आणि इकडचे पदार्थ वगैरे एवढे चविष्ट असल्यामुळे ते सगळ्यांपर्यंत लोकप्रिय झालं आणि त्याचा आता ब्रँड बनलाय.
ओके, एक्झॅक्टली एक्झॅक्टली. लोकांना आम्ही प्राईज रेंज पण अशी एवढी अफोर्डेबल ठेवली की ते सगळ्यांपर्यंत पोचावेत. मग अशा पद्धतीने ते माउथ पब्लिसिटी झालीच ती वेगळी, तर येस ये मेंटेन ते ते मेंटेन कर ते तर जास्त मेंटेन करावं लागतं, कारण लोकांना जास्त अवेअरनेस आहे अजून या गोष्टींचा की हायजीन असणं जरुरी आहे.
आणि हायजीन वगैरे पण व्यवस्थित मेंटेन करतात, त्याच्यामुळे ते जास्त महत्त्वाचं आहे. आणि इकडे दादा कुठल्या कुठल्या प्रकारचे लाडू आहेत?
माझ्याकडे सगळ्या प्रकारचे वनस्पती तुपातले कमी रेंजवाले पण लाडू आहेत आणि साजूक तुपातले हायर रेंजवाले सुद्धा लाडू आहेत.
अच्छा
जवळजवळ सतरा अठरा प्रकारचे लाडू आहेत आपल्याकडे.
अच्छा. आणि ते नेहमी अवेलेबल असतात की ऑर्डर करावी लागतात?
येस येस नेहमी माझ्याकडे दर दिवशी लाडू बनत असतात. आणि हो, ऑब्विसली खप पण होतो.
म्हणजे तेवढा खप पण होत असेल.
आणि पहिले माझ्याकडे वनस्पती तुपातले लाडू जायचे, आता जास्तीत जास्त तुपातले लाडू माझे सेल होतात. प्राईज आणि क्वालिटी मॅटर करते. चार दुकानापेक्षा आपले प्राईज आणि क्वालिटी ह्या दोन गोष्टी खूप मॅटर करते, म्हणून कस्टमर जास्तीत जास्त.
जास्त इकडेच येत.
हो, आमचं गल्लीत आहे पण चांगला आम्हाला प्रतिसाद मिळतो कस्टमर्सचा.
हां, म्हणजे सगळे माहीमकर इकडेच जवळपास येत असतील ऑलमोस्ट.
ऑलमोस्ट सगळेच आमच्याकडून लोक नाही म्हटलं तर पनवेलहून पनवेलहून येतात लोक, ऑर्डर्स देतात आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी येऊन डिलेवरीज घेतात.
ओके. दादा, तुमचे लाडू मिठाई वगैरे बाहेरगावी पण जातात का?
हो हो माझे दिवाळीला मला ऑर्डर्स असतात.
मागण्या आहेत?
दिवाळीला आपण बाहेरगावी पाठवतो, कुरिअर करतो आपण सगळीकडे, इंडियामध्ये पण आणि बाहेरगावीसुद्धा, इंडियाच्या बाहेरसुद्धा.
अच्छा. ओके Okay okay. आणि मग तुमचं कसं ऑनलाईन वगैरे का आहे का सेवा?
हो हो माझी ऑनलाईन पण स्टोअर आहे, Saraswati Ladu depot dot com, त्याच्यावरून पण तुम्ही बाय करू शकतात.
हां. okay ओके, तिथून पण ऑर्डर करू शकतो.
हो, Yes yes.
आणि ऑर्डर करायची असेल तर म्हणजे किती दिवसांनी येतात वगैरे?
आज ऑर्डर केली, उद्या तुम्हाला मिळेल, दुसऱ्या दिवशी, लास्टलाच तिसऱ्या दिवशी. आणि सेम डे डिलिव्हरी पण आहे आपल्याकडे. कमी क्वांटिटी पण पाठवतो, जास्त क्वांटिटीसुद्धा आपण पाठवू शकतो कुठेही.
आता काही दिवसांनीच गणपती बाप्पा येत आहेत, तर मग गणपती बाप्पांसाठी काही इथे स्पेशल आहे का?
हो आहे ना, गावी जाणाऱ्या लोकांसाठी माझ्याकडे रवा बेसनचे मोदक आहेत, रवा बेसन मोदक आहेत, मोतीचूरचे मोदक असणार, कडक मोठे मोठे लाडू असणार, बरेच प्रकार आहेत माझ्याकडे गणपतीसाठी.
अच्छा. हां. अच्छा.
गणपती बाप्पाच्या हातावर ठेवायला, प्रसादाला ठेवायला रुखवताच्या टाईपचे लाडू असणार आपल्याकडे.
हां हां. अच्छा. आणि मग उकडीचे मोदक पण असतात का?
उकडीचे मोदकसुद्धा आमच्याकडे असतात. एक दिवस पहिले ऑर्डर द्यावी लागते, ऑर्डर बेसिसवर तुम्हाला ते मिळून जाणार.
ओके. आणि शॉप कसं म्हणजे आठवड्याचे सातही दिवस चालू असतं की बंद असतं संडेला?
आमचं बंद नाही, आमचं साती दिवस चालू, सकाळी साडेआठ ते रात्री साडेआठ, बारा तास कंप्लीट चालू असतं आपलं.
आणि आपल्या शॉपची कुठे अजून शाखा आहे का?
नाही, आमची ही एकच माहीमला एकच शाखा आहे. अजून आहे डोक्यात करायचा आहे बिझनेस, हा एक्सपांड करायचा आहे, त्याप्रमाणे हालचाली चालू आहेत.
हां, प्लॅन चालू आहे. आमच्या शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच करा तुम्ही अजून शाखा, कारण की सगळ्यांना प्रेक्षकांना गरज आहे, सगळ्यांना तिथे एवढं लांब येणं पॉसिबल होत नाही, तर नक्कीच करा.
नाही, बरोबर, तेच तर आहे, हे कस्टमर्सच्या आशीर्वादानेच शक्य आहे.
तुम्हाला भरपूर शुभेच्छा. तर दादा, आपले जे प्रेक्षक बघतायत त्यांना तुम्ही काय सांगाल?
आता गणपती बाप्पा येतो आहे तर सगळ्या ग्राहकांना मनापासून निमंत्रण समजा, या माझ्या शॉपवर तुम्हाला बऱ्याच प्रकारचे मिठाई आणि बाप्पासाठी छान छान पदार्थ मिळतील, मोदकापासून लाडवापासून सगळे पदार्थ.
धन्यवाद. तर आताच आपण काही गिरायकांशी बोललो आणि तुम्ही बघितलं असेल की किती वर्षापासूनचा त्यांचा सरस्वती लाडू डेपोवरती विश्वास आहे. त्याचं कारण आहे इकडचं हायजीन आणि पदार्थांची क्वालिटी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिभेवर रिंगाळणारी चव. तर या गणपतीमध्ये मिठाई खरेदी करण्यासाठी सरस्वती लाडू डेपोला एकदा नक्की व्हिजिट करा आणि आपल्या मराठी माणसाला भरभरून सपोर्ट करा. ॲड्रेस आणि फोन नंबर आणि बाकीचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तर तिकडे जाऊन नक्की चेक करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि मी माझा इन्स्टा I डीसुद्धा मेन्शन केलेला आहे, तर मला इन्स्टावर फॉलो करायला विसरू नका. तर आता भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.